निम्या निम्या वयानेच बाप मेला, चुलते मेलं, चुलते मेल्या, काय पण जीवाची प्यारी होती माझ्या सगळी. बापाचं म्हणा गुन्हा आगाळ माझ्या. हात लावला आणि गायनी मागं धक्का दिला तर एवढी दगड खाली पडली.
हा. अरे
तशीच मी पडली इकडे. मग तो आला आणि ती दगड उचलून ठेवली.
दगड ते उराव पडले असते माझी.
मेलेच असते सकाळी. कवा टोचणं नाही, इंजेक्शन नाही, काय नाही. हा काय काय सकाळच्या पारी तोंड धुवायचं, एवढी लिंबाची पावडर खायची, केला त्याची एक पिया करायचा, नाही तर प्यायचा आहे नाही. एक भाकर टाकली की आपली ताकात भिजत घालायची, भूक लागन तवा खायची आणि आपलं कामाच्या मागं लागायचं.
मंडळी नमस्कार. आपण केलेला त्याग आणि कष्ट कधीच वाया जात नाहीत. ज्वारीच्या कणसातील एक दाणा जमिनीत पेरला तर निसर्ग आपल्याला हजारो लाखो दाणे परत करतो, परंतु त्यासाठी एका दाण्याला मातीत कायमचं गाडून घ्यावं लागतं, समर्पण करावं लागतं, प्रकाश देण्यासाठी दिव्याला सुद्धा जळावं लागतं. देवाच्या चरणावर वाहिलेल्या फुलांचा सुगंधसुद्धा आपल्या हाताला काही काळ दरवळत राहतो. दान करण्यात अथवा समर्पण करण्यात जे सुख आहे ते मला नाही वाटत इतर कोणत्या गोष्टीत असेल. ज्यांच्या अंगणात बाग फुलून आले आहे त्यांनी इतरांना चार फुले द्यावीत. ज्यांचा सूर जुळून आला आहे त्यांनी इतरांसाठी गाणी गावीत. ज्यांच्या अंगणात आभाळ भरून आला आहे त्यांनी इतरांना ओंजळभर पाणी द्यावे. देणाऱ्याने देत राहावे, घेणाऱ्याने घेत राहावे, घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावेत. देवतारी त्याला कोण मारी. आजीच्या आयुष्याची दोरी एवढी बळकट आहे की अनेक जीवघेण्या प्रसंगातून ती अगदी लिलया बाहेर पडली. खुद्द मृत्यूला देखील तिने अनेकदा झुंजवले आहे. आज देखील आजी जिंकली.
त्या गाय खाली गेले पोवाडा आहे आणि बाबा त्या पावाला हात लावला आणि गायनी मागं धक्का दिला तर एवढी दगड खाली पडली.
हा. हा. अरे
तशीच मी पडली इकडे. आता इकडं जशी पडली, आता इकडं पापट्यान ती गाय तसली. आता उठवाना पण मला.
कधी?
राती शरद दूध घेऊन गेल्यावर. आणि मग काय केलं, आता कशी तरी उठली ह्या कुशीवर. आता ह्या कुशीला गाठ आली नाही ते एक ह्या कुशीवर आली आणि उठली आणि मागं सरले आणि गायचं दाव मुलकी येसन धरली आणि मग उठून इकडं आले.
हं.
मग तो आला आणि ती दगड उचलून ठेवली.
दगड ते उराव पडले असते माझी.
मेलेच असते सकाळी.
असं जीवावर संकट आलं तर धावा कुणाचा करायचा? मदतीला येणार तरी कोण? जनावरे, झाडे आणि प्राणी यांच्याशिवाय आहे तरी कोण? तुला मी परवा काय म्हटलं होतं, चुली पुढे पण जाऊ नको, ती गुरं काय उपाशी राहत नाही, बाव येईन त्यांना वैरण बिरण घालायला.
बोल तुला काय. हा वैरण नाही, शेण ओढायला लागतं संध्याकाळी.
अगं शान जरी नाही वडलं एक दिवस त्यांना काय झोपायची नाही का?
त्यांना झोप नाही, पण ती शेणावर बसतात ना म्हणून करतात.
पण तू तर काय आमची बसली असती म्हणजे
आता बाबा ती पण ती चुकावली ना मला सगळ्यांनी.
कुणी चुकवली <laughs> जांभळ बुवाने.
खरंच शपथ अरे मी बी सकाळीच गोष्ट.
तू म्हणलीस ना की माझी दोरी तुटणार नाही, मी असं करणार नाही, जेव्हा बोलावलं येईन तेव्हा जाईन.
हा
तुझी दोरी लय कडक आहे.
हा जीवाला काहीच खायचे नाही, कुठे जीव द्यायचे नाही, कुणाच्या वाणी डोकं फोडून घ्यायचे नाही. ज्या दिवशी दोरी तुटत त्या दिवशी निरूपीन, त्या दिवशी मना न्यायच्या बस.
हम्म.
अरे मग सकाळी ना चिनूनच गेले मी, रडले बघ मी निर्भर की दगड बाया पडले असते तर मी मेले असते तर काय ग.
तुझी दोरी लय कडक आहे, तू तुटणारच नाही दोरी तुझी. परवा जे इस्तू पडला तिथं वाचलीस, वासराने मारलं तिथं वाचलीस, दगड पडली तिथं वाचली, मांजरीने दगड पडली परवा तिथं वाचलीस.
हा तिथं वाच तिथं वाच वाचले बाबा, येऊ किती दगड पडले
मरायचं असतं माझी ठेस लागून मी असतीस, पण जगायचं तुला. जुनं खोडेस तू लवकर हटणार नाहीस आणि तू तुझं पुण्य आहे, तू चांगलीच वागलीस, त्यामुळं तुला असं हाल होऊन किंवा काही मरणार नाहीस, चांगली जाणार व्यवस्थित. आणि अजून तू काय दहा वर्ष अजिबात हलणार नाहीस, चांगली खमकी आहेस आणि कोणाचं तू वाईटही केलं नाहीस.
नाही केलं बाबा कोण, सगळ्यांना हात वाढला.
मग हा
सोयऱ्या दायरेशी
एवढं का रडायचं? काल काळ काळ येतो पण येळ येत नाही म्हणतात, ते खरं आहे.
शिरारी डिंबळा. हा
तुला किती अडचणी आल्या ना तरी तू कुठं हलणार नाहीस.
नाही नाही
मग एवढा श्रावण बाळ तुझ्या बरोबर आहे, हाय का नाही?
आहे बाबा
रात्र असू दे, ऊन असू दे, ताण असू दे, तिकडं पूर येऊ दे, तरी माझ्या आई वरती आहे, मला वरती गेलंच पाहिजे. वाघ जरी आडवा आला तरी लेक मागे फिरला नाही, कारण माझी आई तिथे आहे.
आहे.
हा
मग त्याचा अख्खं जर राष्ट्र सांभाळते मी त्याला काळजी नाही का? हा अख्खं राष्ट्र सांभाळते.
उगाच आहे का? आईची पुण्य आहे तेवढी.
एवढं नीट नटकं केलं नसतं. आता थांबलं ही बायद्वारी केली नसती तर आलं गेलं काय म्हणलं असतं, म्हातारी खाता असन का नसन, तिला एवढी वस बनवाय.
हं. ते कृष्णाच्या पायाला पाणी लागलं आणि पाणी वासरलं खाली, तसं वाघ आडवा आला, पण नुसती आईची माया बघितली डोळ्यामध्ये, वाघ माघारी फिरला.
हा हा एकदा तर माझ्या उडी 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 लेकानी टाकली इथं वाघ वरडला.
पण तुझ्या करता आला ना वरती तो.
नाही, वरती झोपायला होतं तेव्हा.
मग तेच की मला म्हणायचं का म्हणला का बाबा वाघ आलाय नको वर जायला, पण तो आला, पाऊस असू दे, वाघ असू दे, कास असू दे, पण ते येतो का नाही रोज?
हा हा कसं आहे असू दे, कसं आहे असू दे, येतोय.
मग तीच पुण्याई आहे.
आणि फंडाला गेला तरी रात झाली तर बाबा नकोय ऊस, ये सकाळचा, पण ते येणार.
हा, याच पुण्याईने तू का अजून हलणार नाहीस. जोपर्यंत तुला चष्मा लागत नाही ना तोपर्यंत तू जाणार नाही कुठं. मंडळी, सुख हे वाटल्यानं वाढतं तर दुःख कमी होतं. आपल्या डोळ्यातले अश्रू बाजूला ठेवून इतरांच्या चेहऱ्यावर हसू कसं आणायचं हे आजीला चांगलंच ठाऊक आहे. म्हणूनच की काय तिने आपल्या मुलाचे गमतीदार किस्से जे तिने आजवर कुणाला सांगितले नव्हते ते आनंदाचे क्षण आमच्यासोबत वाटून घेतले.
आता शरीर सुई व्हावा लागला की असं धरीत
ज्ञान धरून
<laughs> असंच आहे.
बंदुकीचं ज्ञान. हजारो रुपये खर्च करून हास्य क्लबमधील कृत्रिम हसण्यापेक्षा हे मनमुराद खळखळून हसणं किती मौल्यवान आहे.
हसले नाही म्हणलं,
म्हणजे असं ज्ञानदारच्या बंदुकीत इकडे इकडे गेलं की
म्हणलं ये चिडन बापरे तुला तोंड केलं, आता तुला बोलून धावते मी ते. हा, पण मी हसले नाही त्याला.
बोलली का व्यवस्थित
पण ते मग ते मग असा थुका लावून दोन तीन वेळा धमाटली तेव्हा मग ओवली कशी तर.
असं चष्मा लावून पण फरक नाही पडला. म्हणा मी बिकत चष्म्याची आहे,
आणि विचार त्याला बघ.
मला पण नाही दिसत चष्मा, मी पण आणलाय की.
नाही बा
जवळचं काय नाही दिसत.
आता माझ्या जवळ जवळ पंचेचाळीस तुझं नव्वद दुप्पट आहे माझ्यापेक्षा तू, पण तुला काहीच नाही अजून.
मग लय माणसं म्हणा नाव जे चेतनाच्या कोरवडी कैकणं करंदी कांबर वाढानं वाकांब या वांड गोताची सगळं माझं अख. आता हे जर कळालं ना तर कुणी नाही कुणी बघ छापा घालेल.
आजीने मुलाच्या लग्नातील काही गमतीदार गोष्टींना उजाळा दिला आणि आम्ही चाळीस वर्ष पाठीमागे गेलो. ते कसं? गडंगण्यावरून काय खायला होतं ते शेवया आणि त्या परातीत गुळाच्या शेवया.
शेवाय परत ती तांब्याची परत होती, त्याला कलई केलेली होती.
हा
आणि मग त्या तांब्याच्या परातीत त्या क शेवया की इळून घेतल्या, साखर दूध टाकून शेणी तूप टाकून आणि मग तुम्हाला खायला घातलं.
हा,
खा पोरावं म्हणलं दानकावून.
ते मला अजून आठवतंय.
मग आणि पहिली माणसं आपण लई चांगली होती.
ती परात
आता काय बाबा एकाच आहे की ते बघ आहे बघ.
परात कुठे आहे ती? आहे परात अजून?
जवळजवळ चाळीस वर्ष झाली आम्ही या परातीत शेवाया खाल्लेल्या.
हा ह्या हा ह्याला कलई लावलेली होती.
हा
आता शहरातला एक दोन तीन वेळा म्हणलं शहरात हे परत नेन याला कलई लावून आण.
हा
म्हणलं आज नेतो उद्या नेतो, त्याने नेलंच नाही. मग आपली घासायची आणि आपली असून दे बा तांब्याची परत असावी घरात.
हा तांब्याची परात असावी घरात, पण त्या शेवाया कोणी घालत्या
हा शेवाया मीच केलत्या या ह्यात, आणि ह्यात साखर टाकली.
बघा, त्याची त्या शेवायाची आज मला चव आठवती.
मग नुसत्या शेवया पाणी ओतलंच नव्हतं, नुसत्या तुपात शेवया शिजवल्या आणि साखर टाकली, आणि तुपात शिजवल्या आणि साखर टाकून यांना द्यायचं, फुरकून फुरकून खाल्लं तर.
आणि खायला किती माहिती काय, येड वास
आणि हे बघ हे बघ एक असा करतोय एक असा करतोय.
येडे माणसं येडे वाटी बसलेली, ताटली पण नाही खायला प्रत्येकाला.
येड्या बाबा पोरं बसली सगळी.
ही अशी वाढल्या
ए म्हणलं ताटली परत तिथंच ठेवलं सगळ्या पुतण्यांच्या पुढं.
बसा सगळी पुढं.
ए भाऊ भाऊचे म्हणलं एका बॉडीची येत काय दुसरं कोणीच आहे. बोल लाजायचं कशाला त्यात.
अजूनही परात बघ,
ते बघ
तांब्याची परात असू दे घरात.
हा आणि काढली लेकाची वरात.
मंडळी, जुने विचार, संस्कार, चालीरीती आणि अशा वस्तू ज्यांच्यामध्ये त्यांच्या भावना गुंतलेल्या असतात त्या गोष्टी अगदी जीवापाड जपतात ही जुनी माणसं, आणि हीच गोष्ट त्यांना आपल्यापेक्षा श्रेष्ठ बनवते. आजी हे काय, हे जे कोण झालं, हे काय?
कोणतं आवळ होतं इथं.
हा का,
हा ते आवळ होतं, ते एका बाबाने औषध सांगितलं ते मग कमी पडलं.
ते गोंधलंय का नंतर?
मग गो न गोंधलं, त्या गोंधायला नाही पाहिजे होतं, मग ते बसलं असतं.
हा
त्या गोंधण्याने शिरा हे झाल्या जमा झाल्या इथल्या, तरच नाही होत आता.
हा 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 मग त्याने काय त्रास नाही ना?
नाही तरच नाही होत.
ते पूर्वीचे लोक अशी करायची काय, गोंधायची का असं आवाळ बिळ आलं की?
हा गोंधायचं गोंधायचे. बापानेच माया गोंधळ गोंधायचं. माझा बापा आटील वैदी होता.
हा ना,
म्हशी आडल्या तरी रेडकं काढायचा, कसली म्हैस आडून दे, आणखीन तुझं पोर आजारी पडून दे, काही होऊन दे, पण ते नीट करणार म्हणजे करणार.
हा करणार.
हा हात मोडला तरी करणार, पाय मोडला तरी करणार.
हा हा
माझ्या बापाने लय कमावली आणि बापाने मला इथे शिकवली सगळी, आईच्या वाणी बापाने चाल शिकवली मला सगळी. वाण्या बामणाच्या गावात दिली पण पदर डळून नाही गेला आज सोड मापला. आता काय खाली मोकळं वर सोकळं. बोल तुला काय बोलायचे. आपल्याला सगळ्यांनी आण आपुलकीने बोलावली, जरी त्या जांभळमाळावर राहायला होते ना तरी बोलावली, हिथं होते तरी पण मी काम करून जायचे.
हा हा
अशापासून असं करायचं आपलं बड्यान, तशापासून तसं करायचं, काय चुकवायचं नाही.
हा हा
हां.
आणि दिसून दिवस कलियुग बि बिघडत चालले म्हणली.
हां.
आता कोण करते बाड्यात, आता करते का? केल्या दोन येण्या, केल्या दोन कारंज्या, ठेवल्या देवाच्या पुढं. मन नाही थिरीन काशी थिरीत करी कशाला? हा आहे का मन थिर? हा आणि मेले शिरून करून दे घालून दे टीर. गती केली तर युक्त लागती, नाही केली तर शक्ती मिळत नाही. काय आणि गती मन लावून केली ना पांडुरंग कुठूनही दळबळ देतो. मग तुला म्हणते ना की कवा टोचणं नाही, इंजेक्शन नाही, काय नाही. हा काय काय सकाळच्या पारी तोंड धुवायचं, एवढी लिंबाची पावडर खायची, केला त्याची एक पिया करायचा, नाही तर पियाचा नाही. एक भाकर टाकली की आपली ताकात भिजत घालायची, भूक लागन तवा खायची आणि आपलं कामाच्या मागं लागायचं. काय राजा येऊ नाही तर परधान येऊ, काय आपल्याला घेणं आहे त्यांचं सांग. आपलं आपल्याला व्हायना पाहुणा दळून का खाय.
पण अं, तुला कसं वाटतंय, तू इथं म्हणजे ह्या वाघजाईच्या माळा इंझरत राहून तिकडं अमेरिकेपर्यंत पोचलीस?
पोचले म्हणजे त्याला पुण्य लागतं तसं. काय सांग, गती लागते.
वडिलांचे मायेचे छत्र लवकरच हरपले याचे दुःख आजही आहे या माऊलीला. वडीलधाऱ्या माणसांचा सहवास लाभला नाही याची खंत आहे तिला.
माझा बाप लईच भारी होता. माझ्या बापाचं मला गुण आगाळ अख्खं.
हा ना.
हा बापाचं मला गुण आगाळ माझ्या.
मग तुला अं, बापाचं असं वाईट वाटत नाही का लहानपणी लग्न लावून दिलं तुझं?
मग काय वाईट वाटतं, पण बापाच्या गुणाचं ध्यान होतंय ना आता सगळे.
म्हणजे लहानपणी का लावून दिलं तरी पण तुझं कल्याण झालं.
झालं, पण चांगलं झालं माझं. पण बा ह्यांनी वाईट मनात टेका द्यायला पाहिजे होता आई बापाने.
हा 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 हा.
आलं का ध्यानात की आ निम्या निम्या वयानेच बाप मेला, चुलते मेलं, चुलते मेल्या. काय पण जीवाची प्यारी होती माझ्या सगळी ती गोतातली गोपाळ पाटलाची माणसं आणि ही माणसं.
हा ना.
बाप म्हणला तुला वाण्या बामणाच्या गावात दिली, डोक्यावर पदर आणि पदराला पाटी लावून असं गलीनीवर जायचं.
गावातून.
हा आणि परबाच्या पांदीत गेलं की चप्पल काढाय घालायची, आणि परबाच्या पांदीत वाड्यावने आलं की तिथं चप्पल काढायची आणि असा पदर घेऊन घरी जायचं. काय मग आपल्या बापाचं नाव सांभाळ. हा तर ताट
म्हणजे तो पदर पण नाही घ्यायचा तिथं.
का कुठं खाला पडून द्यायचा नाही.
असा तुला पाहिजे.
हा, डोक्यावर असं खांद्यावर पडून नाही पाहिजे.
पळालं. तू परवा म्हणलीस ना सोळा हात लुगडे नेसायचं पण बेंबाट उघडे ठेवायचं.
हा
अरे
हा मग
लोकांना म्हणले ह्या आजकालच्या पुरींना सांगा जरा.
आलं विचार शरतला परद्या बंडू काकाच्या पोरांनी मला अडवली, तिथं नेत्रावरून आली मन्या काकाच्या का की मी एवढं वाण्या बामणाच्या गावात राहून मी आपल्या आईबापाचं सासू सासऱ्याचं चांगलं नाव सांभाळलं.
हम्म, म्हणे का काय?
काय
लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभे विन प्रीती. आईला फक्त लेकराच्या हिताची चिंता असते. कोणत्याही लाभाविन प्रीत करणाऱ्या जातीचा आईला कळवळा असतो.
माणसं यायच्यात म्हणून पाण्याला गेले मी बामणाच्या एरीला आणि चंद्र असा मावळा गेला का तर बंडू काकाच्या पोरा कांताच्या पोराची एवढी मनगटी का किशा काकाच्या पोराची सोन्याची दोन तोळ्याची मनगटी पडली. आणि बेलाच्या झाडापाशी गेले का मागं बेलाचं झाड आहे का तिथे गेले आणि ती चकाकली म्हणून हांड खाली ठेवलं बघितलं आणि ती माठी उचलली, दोन तोळ्याची माठी होती सोन्याची उचलली, पदरात बांधली आणि हे पदर असा खावला कमराला आणि पाणी हांड भरून ठेवलं आणि आले घेऊन.
सोन्याची. हम्म.
एक महिना झाला, दीड महिना झाला तरी त्या माठीचा काय बाबा ठेवाय ना. मग बाया म्हणलं एक दिवस तात्या वकील दादा फडके अशी वाट्या बसली होती आणि सासूबाई बसली होती आणि मी भाकरीची पाटी घेऊन आले खालून. म्हणलं सासूबाई आता बाय दोन अडीच महिना दोन महिना दीड महिना झाला तुमचं काय हरवलंय का ग?
तू म्हणली बाई
हा म्हणले हो. तर म्हणले अगं काकू बा सुनबाय माटली हरवली पण इचरायची कुणाला? म्हणलं संध्याकाळी चिनक्याला माझ्याकडे लावा म्हणलं गडी.
त्यांचा गडी. हा,
आणि मग चिनक्याला संध्याकाळचा लावला तर ती म माटली मी दिली तर माझ्यावर अजून त्यांनी ध्यान ठेवलं. काय बोल तुला काय आता पुढं बोलायची ते घेऊन कर.
म्हणजे त्या काळात तुला दोन तोळ्याचं सोन्याची माटली गावली, तू दाबून ठेवली असती, तुझा केवढा फायदा झाला असता.
हा हा हा
आता
पण ते फायदा पण फेडायला मला लागला असतं उद्या तर. ह्यो आत्मा आहे, ह्यो आत्मा आहे, लेकराचं लिहिणं नाही नाही लेकराचं लिहिणं नाही, लेकराच्या तोंडाने हात फिरून यायला म्हणाय पाहिजे की बाळा ही तुझ्या हातावर मी साखर ठेवते म्हणून, मी साखरेसारखं गोड राहा.
पैसे मिळाले असते की तुला? नाही. हम्म. हम्म.
काय
आजीनी लेकाचा मुका घ्यायला पाहिजे, पण मी आज तुझा मुका घेतो.
काय काय गोष्टी शिकण्यासारख्या आहेत बघ. तिला त्या काळात तुला सोन्याच्या माटल्या गावल्या, पण तू प्रामाणिकपणे परत दिल्यास.
हा, कंट्या काका मरून गेला, किशा काका मरून गेला.
आईला माऊली का म्हटले जाते? लेकरावर जीवापाड प्रेम करणं एवढंच ठाऊक असतं तिला. मग ते लेकरू आपलं असो वा परक्याचं, या मायेपुढे सोन्याचा दागिनासुद्धा फिका पडतो.
ती वागणं मोठं,
हा ना.
आई बापाच्या विजतीला मरती.
मंडळी, आपली संस्कृती समजून घेत जेव्हा आपण पाऊल टाकू त्याचवेळी तिचे महत्त्व अधोरेखित होईल. मदर्स डे, फादर्स डे असे त्या त्या व्यक्तींचे एक एक दिवस साजरे होत आहेत, त्याला अजिबात विरोध नाही. पण त्या दिवसापुरते व्यक्तीला महत्त्व देऊन इतर वेळी त्यांच्याकडे दुर्लक्ष करणे चुकीचे आहे. असे डे साजरे करणे समाज माध्यमावरील म्हणजेच सोशल मीडियावरील लाईकसाठी नसावे. लाईकच्या संख्येवर त्यांच्या प्रेमाची मोजदाद होऊ नये. नात्याचा अर्थ मुळातून जाणून घेतला तर त्यामागची मायेची, प्रेमाची गोष्ट समजते.